गेल्या अनेक दिवसांपासून पेन्शनचा लढा तीव्र होत असतानाही कर्मचाऱ्यांमध्ये मतभेद करून दोन हजार पाच पूर्वी आणि दोन हजार पाच नंतरचे गट तट करून शासन जुनी पेन्शनपासून पळ काढत आहे. पाच वर्षे आमदार असणाऱ्यांना जुनी पेन्शन दिली जाते, परंतु साठ वर्षे एकनिष्ठपणे ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर शासकीय कर्मचाऱ्यांना मात्र पेन्शन दिली जात नाही, हा मोठा अन्याय आहे. यासाठी maharashtra राज्य शालेय शिक्षण आणि क्रीडा मंत्री दीपक केसरकर यांना मुंबई येथे मंत्रालयात निवेदन देण्यात आले. दोन हजार पाच पूर्वी कर्मचाऱ्यांना सरसकट पेन्शन लागू करू अशी अधिवेशनात घोषणा करूनही अर्धवेळ तासिका तत्वावरील शिक्षकांची भरती असताना त्यांना वगळण्याचा डाव चालू आहे, तो होऊ नये म्हणून शिक्षक भारती अहमदनगरच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी maharashtra राज्य शिक्षक भारती विनाअनुदानित विरोधी धोरण समितीचे राज्याध्यक्ष जयवंत भाबड, नंदुरबार जिल्हाध्यक्ष राहुल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी शिक्षण मंत्र्यांनी कोणतेही आश्वासन दिले नाही, त्यामुळे आगामी काळात शिक्षक भारती मोठे आंदोलन उभारणार आहे. या मागणीसाठी आमदार कपिल पाटील, राज्य अध्यक्ष अशोक बेलसरे, कार्याध्यक्ष सुभाष मोरे, कार्यवाह जालिंदर सरोदे, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक भारतीचे राज्याध्यक्ष आर बी पाटील, राज्य सचिव सुनील गाडगे, जिल्हाध्यक्ष रामराव काळे, कार्याध्यक्ष डॉक्टर किशोर डोंगरे, सचिव महेश पाडेकर, उपाध्यक्ष सचिन जासूद, महिला अध्यक्ष रुपाली कुरुमकर, मीनाक्षी हपसे, बबन भोसले, नितीन शिरसाट आदी पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.